तर चला तर मग तुमच्यासोबत जे मामाचं घर आहे तर ते शेअर करते. तर हाय हॅलो नमस्कार, मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे युकेज वर्ल्ड. तर चला आज मी आलेले आहे मामाच्या गावी. तर चल मग चला आजीकडे आले होते, तर मग म्हणलं चला इथं आल्यावरती पण एक ब्लॉग तर झालाच पाहिजे. तर चला मग आता मी छान रेडी झालेली आहे. तर गावी आली आहे तर त्याच्यामुळे थोडंसं traditional तर पाहिजेलच आणि वेणी वगैरे घातलेली आहे, कारण की कसं होतं इकडं धूळ खूप आहे, मग ते केस वगैरे खूप असे रफरफ होऊन जातात आणि गुंता पण होतं वाऱ्यामुळं, कारण की हे थोडंसं असं माळरानाला आहे ना, तर त्याच्यामुळे आता तरी खूप चेंजेस झाले, पहिलं खूप वेगळं होतं. तर मग चला पहिले आम्ही सुट्टीला यायचो सारखंच, परंतु कसं थोडंसं मोठं मोठं झाल्यावर समजायला लागलं, गावी आल्यावरती स्किन वगैरे काळी पडती, मग तेव्हापासून थोडंसं बंद केलेलं. आता आता कसं कधीतरीच येणं होतं, आता पण जास्त येणं नाही होत. आणि तुम्हाला माझ्या स्किनवर दिसतच असेल थोडंसं, कारण की बाहेर जरी नाही ना गेलं तरी इकडच्या हवेने वगैरे चेहरा वगैरे काळा पडतोच. तर चला असो गेल्यावरती ते पुन्हा व्यवस्थित होईलच. तर मग अशी मी थोडीशी traditional रेडी झालेली आहे आणि आवरलेलं आहे, कारण की गावी आल्यावरती सगळं लवकर लवकर होतं, तर त्याच्यामुळे लवकरच आवरलेलं आहे. तर आता आजीचं पण आवरलेलं आहे सगळं. तर आजी आमची जाते शेळ्यांकडे, तर शेळ्या आहेत तिच्या बऱ्याचशा, तर मग त्यांना त्यांना चरायला घेऊन जावं लागतं. तर लहानपणी आम्ही पण जायचो, परंतु आता आजी एकटीच जाणार आहे. तर मग चला तिला मी शेळ्या सोडू लागणार आहे. तर मग चला आपण जाऊया, त्या साईडला आहेत घराच्या समोरच, तिथं आमचं पहिलं जुनं घर असायचं लहानपणी. तर मग ते आता शेळ्यांना वगैरे केलं, ते गेलं पूर्ण, नाहीतर मग आमच्या सगळ्यांचे जन्म त्या घरातच झालेले. आणि मला ते घर पर्सनली खूप आवडायचं, कारण की असं कोण ह्याच्या टाईप होतं, खूप खोपटी नसते का, कोपटी म्हणतात काय, त्याच्या टाईप पुढं मोठा वटा वगैरे होता, तर ते छान वाटायचं लहानपणी राहायला. तर चला मग आता त्यांना पाठवून देऊयात. तर मी पण थोडीशी हेल्प करते, लहानपणी मी करायचे हेल्प, परंतु आता म्हणलं चला परत करूया. तर चला आजीला पण हेल्प होऊन जाईल आणि होईल. तर चला मग आता आपण शेळ्या वगैरे सोडूयात आणि मग पुढे काय काय करते दिवसभरात ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. सो स्टे ट्यून गाईज.
या रे, या या
काय सोडायचं ते सांग.
त्या काढायचा
काय
हा सोडा सोडा खपटी तिथे नेमकं पाण्यात खाली. पाणी.
काय ते गाभण शेरडान पाणी पित नाही वड्या.
तिथं नाही सोडायचं ते, खाली खाली खाली.
तसंच काल बी कोण सोडत होत. गेल्या शेरडात वर लांब आणि काय काढला शेरड जशी शेरडाच्या माग माग.
हा नको आहे, मी नाही जाणार, तुझा.
नको. नाही नाही म्हणते ग मी.
हम्म.
लहानपणी आम्ही जायचो शेळ्यांकडे, पण आता कसं मोठं झालं ना तर त्याच्यामुळे जात नाही. तर आता आई चालली आहे, तर तुम्ही पण हो का तुमच्या शेळ्यांना आम्हाला लावा पळायला.
Two hours later.
तर चला तर मग मगाशी छान आजीला शेळ्या वगैरे सोडून दिल्या. तर ज्या लहानपणाच्या आठवणी आहेत तर त्या ताज्या झाल्या. तर लहानपणी आम्ही जायचो आजीसोबत आजोबांसोबत शेळ्यांकडे. तर त्यांचं म्हणजे आम्ही लहान होतो तेव्हापासूनच त्यांना बर बऱ्याचशा शेळ्या होत्या, तर त्यामुळे मग आम्ही जायचो लहानपणी. तर चला मग आता त्याच्यानंतर थोडं जेवण वगैरे केलं आणि आता म्हणलं चला दुपारचं थोडीशी एक झोप काढावी, तर त्यासाठी ते मामाच्या घरामध्ये आलेलो. तर लास्ट टाईम ज्यावेळेस आम्ही आलो होतो तर त्यावेळेस मी घर वगैरे दाखवलेलं, परंतु तेव्हा काम वगैरे चालू होतं, खाली फरशी वगैरे काय बसवली नव्हती, साईडचं थोडंसं हे होतं. तर ह्यावेळेस फरशी वगैरे बसवलेली आहे, विंडोज वगैरे पण लावलेले आहेत. तर मग काय काय केलं आहे तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करते. तर चला आता आम्ही वरती आलेलो आहोत, तर पहिले खाली जाऊयात आणि मग खाली जाऊन सगळं मी तुमच्यासोबत शेअर करतेच. तर मग चला आपण पहिले खाली जाऊया. तर चला तर मग तुमच्यासोबत जे मामाचं घर आहे तर ते शेअर करते. तर तुम्ही पाहू शकता इथे जे आहे तर तो पोर्च आहे, इथूनच आप घराचा जो मेन एंट्रन्स आहे तर तो आहे. लास्ट टाईम हे फरशी वगैरे काय लावलं नव्हतं, फक्त कोबा होता. तर ह्यावेळेस मग इथे साईडला पण फरशी वगैरे लावलेली आहे, इथे खाली पण फरशी वगैरे टाकलेली आहे. अजून बरंचसं काम राहिलं आहे तरी पण, जसं की कलर वगैरे, फिटिंग वगैरे किंवा ज्या विंडोज आहेत त्या लावायच्या आहेत. दरवाजे आणून ठेवलेले आहेत परंतु ते पण लावायचे आहे आणि लाईटची फिटिंग वगैरे पण राहिलेली आहे. तर मग चला आपण आतमध्ये जाऊ. तर तुम्ही पाहू शकता आतमध्ये आल्यावरती इथे आहे तो हॉल आहे. तर अजून काय हॉलमध्ये पण काय केलेलं नाही. ही जी भिंत आहे तर त्याला थोडंसं वेगळं डेकोरेट वगैरे करतीलच ते. फॅन चालू आहे तर फॅनचा आवाज येतो, बटन तिकडे आहे का रे? आणि मग बाकी काय नाही अजून, जे काम आहे तर ते आपण पुन्हा एकदा पूजेला आल्यावरती पाहूयातच. तर दिवाळीनंतर पूजा घालायचं चाललेलं आहे. त्याच्यानंतर इथं दरवाजे वगैरे आणून ठेवलेले आहेत, तर तुम्ही पाहू शकता. प्रत्येक याला एक एक आणलेली आहे आणि जो मेन डोअर आहे तर त्याच्यासाठी हा आहे ना मेन डोअरचा दरवाजा, तर हा मेन डोअरचा दरवाजा आहे. तर आता ह्याला पण कलर वगैरे काहीतरी करावं लागेल. तर पाहूयात नेक्स्ट टाइम आल्यावरती आपल्याला समजेलच ते की काय काय चेंजेस वगैरे करतात किंवा कसं काय करतात ते. तर मग चला इकडे जो आहे तर इथून आतमध्ये आल्यावरतीच किचन आहे. तर किचन ओटा अजून काय बांधलेला नाही आहे. गावी सगळे किचन ओटा बांधतात असं नाही, कारण की कसं होतं त्यांना खाली स्वयंपाक करायला बरं पडतं. आणि त्याच्यानंतर हे वरती जे आहे तर तो पोटमाळा वगैरे केलेला आहे, कारण की सामान वगैरे बरंचसं त्याच्यावरती बसून जातं आणि जो खालचा पसारा आहे तर तो सगळा कमी होतो. आणि त्यानंतर इथून हॉल आणि किचनच्या मधून जो आतमध्ये आल्यावरती इकडे साईडला एक बेडरूम आहे आणि त्याच्यानंतर इकडे एक बेडरूम आहे. तर तुम्ही पाहू शकता हे एक बेडरूम आहे. तर याची पण भिंत फरशी वगैरे टाकलेली आहे, याला पण पोटमाळे वगैरे केलेली आहे. आणि मग अजून कलर वगैरे आता ते आपल्याला समजेल नेक्स्ट टाईम आल्यावरतीच कोणता कलर देतात, काय करतात, आतमध्ये काय काय चेंजेस करतात ते. आणि त्याच्यानंतर या साईडला एक जो आहे तर तो सेकंड बेडरूम आहे. तर मग चला खाली असं टू बी एच के आहे आणि त्याच्यानंतर इथूनच जिना आहे. इथं जिन्याच्या तिथं पण थोडंसं स्पेस आहे. तर चला मग तर चला मग आता आपण वरती जाऊयात की वरती काय काय केले, काय चेंजेस केले तर ते पाहण्यासाठी. लास्ट टाइम तुम्हाला दाखवलेलं वरती पण दोन बेडरूम आहेत, फक्त आता थोडंसं पुढे हे केलेलं आहे तर त्यांनी, तर ते जाऊन पाहूयात. तर चला, इथं पण एक विंडो आहे, कारण की मग हवा खेळती राहायला बरं पडतं. चला आता आपण वरती जाऊया. आता मग इथून जिन्याने असं वरती आलं तर इथलं पण थोडंसं काम राहिलं, कारण की हे पॅक वगैरे करून घेतील. यांच्याकडे कोणी लहान मुलं नाही आहेत, परंतु कोणी आलं गेलं तर किंवा अचानक रिस्क नको म्हणून ते लावून घेतील. आणि त्याच्यानंतर आल्यावरती इथं एक बेडरूम आहे आणि पुन्हा या साईडला एक बेडरूम आहे. तर तुम्ही पाहू शकता हे जे खालचं आहे सेम तसंच वरचं आहे, याला पण पोटमाळा वगैरे केलेला आहे. आणि वरची फरशी आहे तर ती थोडीशी वेगळी आहे. आणि त्यानंतर हा एक बेडरूम, तर वरती पण असे दोन बेडरूम आहेत आणि मग पुढे थोडासा स्पेस सोडलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता इथून या डोअरमधून बाहेर आल्यावरती मग पुन्हा इथे थोडासा स्पेस वगैरे आहे, बराचसा आहे, थोडासा नाही. आणि त्याच्यानंतर इथे जो पोर्चचा भाग होता तर इथे थोडंसं केलेलं आहे. तर त्यांना सांगितलं इथे स्विमिंग पूल करा, कधी आम्ही आलो तर आम्हाला होऊन जाईल. <laughs> तर तुम्ही पाहू शकता असे इथं पण काहीतरी करतील, फरशी तर नाही टाकली ना अजून. आणि त्याच्यानंतर इथे पण जी खाली फरशी लावली आहे तर तशी इथे लावलेली आहे. हे लांबून पाहिलं, लांबून जरी पाहिलं ना त्या साईडने येतं ना तर हे पहिलं दिसतं आणि असं छान अट्रॅक्टिव्ह वाटतं. आणि त्याच्यानंतर गावी सगळीकडे माहितीच आहे, तर असे हे धान्य साठवण्यासाठी असतं, तर याच्यामध्ये वरतून टाकायचं आणि इथं जो छोटंसं हे असतं तर याच्यामधून काढायचं असतं. तर याच्यामध्ये ज्वारी आहे आणि गावी मोस्टली तुम्हाला सगळीकडे हेच दिसेल धान्य साठवण्यासाठी. तर चला अशा प्रकारे आहे घर. आणि वरती अजून काही केलं नाही ना वरती जायला, तर वरती जायला पण अजून काही केलेलं नाही सध्या, हे शिडीनीच जातात हे लोक. तर तुम्ही पाहू शकता इथे शिडी लावलेली आहे, तर यानीच जातात. तर मी काय वरती जायची रिस्क घेत नाही कारण की मला भीती वाटते.
तर चला अशा प्रकारे घर आहे आणि आता पुढे मग करतीलच, आता त्यांना चालूच आहे बांधकाम वगैरे. आणि आता जे विंडोज आहेत, जे डोअर आहेत तर ते लावून घेतील, त्याच्यानंतर फिटिंग आणि मग कलर होईल. तर चला ते सगळं आपल्याला पूजेला आल्यावरती समजेलच. तर चला आता खाली जाऊयात, थोडा वेळ मस्त आराम करतो. नवीन घर असल्यामुळे काय होतं, थंड हवा पण येते आणि फॅन वगैरे चालू आहे आणि अजून पॅक पॅक बंद नाही आहे, काही हे नाही आहे, तर चांगली खेळती हवा येत आहे. तर चला मग मस्त थोडा वेळ आराम करतो आणि मग संध्याकाळीच डायरेक्ट बोलेल तुमच्यासोबत. तर चला पहिले आपण खाली जाऊया.
Five hours later.
तर चला तर मग मस्त माझी एक झोप वगैरे काढून झालेली आहे आणि थोडंसं मी फ्रेश झालेली आहे. तर मग थोडंसं मग अशी घराचं दाखवलं आणि थोडंसं जे साईडचं आहे तर ते तुमच्यासोबत शेअर करायचं राहिलं. तर तुम्ही पाहू शकता तिकडून किचनमधून इथं आलं की इथं एक डोअर आहे, तर इथून या साईडला बाहेर यायला आहे. तर तुम्ही पाहू शकता थोड्याशा पायऱ्या आणि इकडे आहे, तर ते त्यांचं जुनं घर वगैरे आहे. आणि मग इकडून असा बराचसा पुढे बराचसा भाग आहे, जे मोकळी जागा म्हणतात की घराच्या पुढे असावी तर ती ठेवलेली आहे. त्याच्यानंतर तिकडे जो कट्टा केलेला आहे तर तो तुळशी वृंदावनसाठी केलेला आहे. तर ते वृंदावन ऑलरेडी बनवलेलं आहे, मग बहुतेक तेच ठेवतील का नवीन करणार आहे का, तेच ठेवणार आहेत.
तेच.
आणि त्याच्यानंतर इकडे झाडे वगैरे आहे आणि जे आपलं वॉशरूम वगैरे असतं किंवा टॉयलेट बाथरूम वगैरे असतं तर त्याच्यासाठी इकडे साईडला जागा आहे. कारण कारण की गावी असं घरामध्ये टॉयलेट बाथरूम वगैरे नसतं, सिटीमध्ये कसं जागेच्या याच्यामुळे असतं, परंतु गावी असं नसतं. मग ते टॉयलेट बाथरूम वगैरे तिथं बांधून पूर्ण ते आपलं जे कंपाऊंड आहे ते करून घेतील, म्हणजे ते पण आतमध्येच येईल. तर असा प्लॅन आहे. आणि मग त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता जर का इथपर्यंत हे जागा सोडली की मग इथून पुढे सगळी त्यांची शेती चालू होती, तर सगळ्या मामांची शेती इथून पुढेच चालू होती. तर मी पण आता बरेच दिवस झाले शेतामध्ये गेलेली नाही आहे, तर आज पण नाही जाणार आहे. तर मग चला असं छोटंसं इंट्रोडक्शन म्हणलं तुम्हाला द्यावं घराबद्दल कसं आहे काय आहे ते. तर तुम्हाला कसं वाटलं प्लॅन तर ते कमेंट करून नक्की सांगा. आणि गावी कसं असं मोठे मोठे घरं असतात, प्रशस्त असतात, त्याच्यामुळे असं जागेचं वगैरे काही टेन्शन येत नाही. तर चला असं घराचा प्लॅन आहे आणि पुढे पण भरपूर जागा वगैरे आहे, त्याच्यामुळे कसं छान वाटतं, मोकळं मोकळं वाटतं, हवा पण छान खेळती राहते. मग असं हे आहे. तर मग आता मस्त चहा पाणी वगैरे करतो आणि मग रात्री काय नाही जेवण वगैरे करून आराम करायचा. तर चला मग असं प्लॅनिंग आहे, मग ते काय तुमच्यासोबत शेअर नाही करत. तर चला मग याच नोटवरती मी आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला कसं वाटलं हा आजचा व्हिडिओ ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. घर कसं वाटलं ते पण कमेंट करून नक्की सांगा. पूजेला आल्यावरती आपण पुढचं पाहूच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.